भाजपाचे डॉक्टर संजय रोडगे यांची सेलू बाजार समितीच्या सभापतीपदी निवड. शुभेच्छुक दीपक रोडगे, रवींद्र रोडगे, कृष्णा रोडगे, सेलू.
स्वर्गीय प्रभाकर पातरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP Patharkar. Mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor KR Sonawane, Walur. Selu बाजार समितीचे सभापती चक्रधर पौळ यांनी आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते. बाजार समितीच्या सभापती निवडीसाठी सोमवार 22 सप्टेंबर रोजी बाजार समितीच्या सभागृहात सर्व संचालक मंडळाची बैठक पार पडली. यावेळी निर्धारित वेळेत सभापती पदासाठी भाजपाचे डॉक्टर संजय रोडगे व विरोधी गटाचे नामदेव डख यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. या निवडीच्या बैठकीसाठी माजी सभापती चक्रधर पौळ वगळता 18 पैकी 17 संचालक उपस्थित होते. यापैकी 11 संचालकांनी हात वर उचलून मतदान प्रक्रिया पार पाडण्याची विनंती केल्यामुळे बहुमताचा आदर करून सभापती निवडीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये भाजपाचे डॉक्टर संजय रोडगे यांना 11 मते तर विरोधी गटाचे नामदेव डख यांना 6 संचालकांनी मत दिले. त्यामुळे सभापती पदासाठी डॉक्टर संजय रोडगे यांची निवड घोषित करण्यात आली. यावेळी प्राधिकृत अधिकारी म्हणून संदीप तायडे यांनी काम पाहिले तर संतोष काळे व विकास पिंगळे यांनी त्यांना सहकार्य म्हणून जबाबदारी पार पाडली. यानंतर कार्यकर्त्यांनी, डॉक्टर रोडगे यांचे समर्थकांनी त्यांची मोठ्या उत्साहात विजयी मिरवणूक काढली. सभापती पदासाठी डॉक्टर संजय रोडगे यांचे नाव चक्रधर पौळ यांच्या राजीनाम्यानंतर चर्चेत होते. त्यावर डॉक्टर संजय रोडगे यांचा सभापतीपदी निवड झाल्यानंतर एकदाची शिक्कामोर्तब झाली आहे. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी बालाजी Newspaper Agency, bus stand, Selu.